आहे बघू शकता, बसले गाडीवर.
शाबास बेटा.
वाटतंय का काय?
बरं वाटतंय रे बाबा, मला घरात उतरशील.
हवा टाईट झाले, घाबरते नुसती गाडीवर बसाय. आमची आजी असती तर बसली असती?
नाही.
मग आजी बोलली असती जा तू, मी नाही येत. चालत आली असती पण नसती बसली.
उठ नाही.
हे एक अशी सोडा. हा चला या तुम्ही पण खायला. मामा यांना पण बोलवा, या जेवायला.
हा या.
म्हणजे तुम्ही कुठल्याही गावामध्ये जा, परंतु आपला गाव तो आपला गाव असतो. हा, आपल्या गावामध्ये जी तुम्ही हुशारी मारता ना ती इतर गावामध्ये तुम्ही मारूच शकत नाही. म्हणजे अशी आपल्या स्वतःच्या गावाची खासियत असते. काय छोटं मोठं तेल पाणी काय कांदे बटाटे सर्व इकडून घेऊन यायचो मी आणि आजी. ठीक आहे, बिचारी एवढी एकटी चालत यायची. तर हाय. आणि हा माझा मोठा भाऊ आहे. दादा काय बोलशील, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. बघू शकता काम करायला मजा वाटते.
काम करायला मजा वाटते.
आणि मी आहे बारका आहे आणि हा मोठा आहे, पण आमच्या दोघांच्या जमीन आसमानचा फरक आहे. हा मामा, मामा बघू शकताय, मामा इकडे आहेत. बाय बाय, हाय कर, हाय. हा, की मी जाताना मला हवा टाईट व्हायची, असं लय घाबरायचो, असा असा पकडून जायचो लहानपणी, असा असा. आणि माझी आजी होती तेव्हा लय बरं वाटायचं यार, लय म्हणजे लय. पण आजीला लय मिस करतो. आणि व्ह्यू बघा कसला भारी आहे ना, पाणी बघा चारी बाजू एकदम शुद्ध पाणी. गुड मॉर्निंग गाय, सकाळचे 7:30 वाजलेत, आपण उठलेलो आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल खिडक्यांचं काम आपलं झालं होतं. हे आणि हे दोन्ही खिडक्या बसवल्यात. ठीक आहे, तर आज काय जी आजची अपडेट आहे ती आपण मामाला विचारूया की मामा, मामा थांबा, मामाला पहिले तुकू दे. मामा आज काय काय करूया आपण काम?
आज हे जरा काम बांधकाम चालू करायचं आहे.
ओके, हे जे वरच्या भिंती दिसत आहेत ह्यांचा आपल्याला शेड्यूल बनवायचा आहे.
आणि हे झाल्याच्या नंतर प्लास्टर आहे.
प्लास्टरचं नंतर, पण त्याच्या आधी आपल्याला हे वरती आपल्याला आपले फाडी चढून घ्यायचे, कोडी फाडी. ठीक आहे, तर असा सीन आहे. आता पप्पा गेलेत एक कामगार बघण्यासाठी, हेल्पर, आणि आई इकडं आपली चपाती वगैरे भाजते, भाकऱ्या. आता सध्या ह्या रूममध्ये किचनचं काम चालू आहे. ॲक्च्युली मेन किचन इकडं आहे, पण इकडं सामान आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा. आता आम्ही कॉस्ट्यूम चेंज करतो आणि जातो आता कामाला. तर मित्रांनो आजचं जे काम होतं ते केलं आहे. म्हणजे काय, आमचं जे सामान आहे ना ते खालती ठेवलं आहे, म्हणजे सिमेंट, कडाप्पे आणि जे छावण्या असतात म्हणजे दरवाजाच्या वरती लावण्यासाठी ते जे सामान होतं ते आणण्यातच आमचा एवढा टाईम वेस्ट झाला आहे. म्हणजे आत्ता करीबन 2 का 3 तास झाले तेच आणण्यामध्ये, कारण जो कामगार बोलवलेला आमच्यासाठी तो आला, म्हणजे आजारी आहेत ते मामा, त्यामुळे ते आले नाहीत, त्यामुळे आम्हालाच घेऊन यायला लागले. मामाला, पप्पांना, ब्रोला आणि मी, आम्ही चौघा तिघा चौघा जणांनी हे सर्व घेऊन आलो खालपासून वरपर्यंत. हे बघा, हे एवढे मोठे एक, दोन आणि इथे एक आहे तीन. हे तीन जे घेऊन आलो ना, आणता आणता पुरी हालत अशी झाले ना की विचारू नका. आता जरा सकाळची न्याहारी करतोय. न्याहारी म्हणजे आपला नाश्ता तो करतोय. त्यानंतर मग उभं राहण्यासाठी मग आम्हाला चिवे तोडून आणावे लागते. म्हणजे पप्पा आणतील. तिकडे वरती आमचं झाड आहे चिव्याचं, जे वासे बोलतात ते. तर ते तोडून आलं की एक उभं राहण्यासाठी बेस बनला की मग ही फाडी आहे ना ही आणलेली, ती मग लावूया. ठीक आहे. आता जरा तुम्हाला स्क्रीन थोडी अशी दिसत असेल, थोडी एकदम अशी ब्राईट वाटते, कारण माझ्या लेन्सचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळे असं वाटतंय. ठीक आहे, तर आता जेवूया. सर्व बोलवत आहे. मामा याला काय बोलतात? छावणी, लेंटर, लेंटर बोलतात. बघू शकता पप्पा पण बेहाल, इकडे मामा आता न्याहारी करतात. मामा कसं वाटलं आणता आणता? आणता आणता कडक म्हणजे मी दोन वेळा वाचले पडता पडता त्या इथून, तर कसं तरी आणलेलं आहे. चला आता बघू शकता, आता जेवण आहे आपलं.
आता नाश्ता करूया.
ही भाजी कसली आहे?
कोबी, फ्लावर,
कोबी, मग काय
फ्लावर आणि
शिमला मिरची आणि फ्लावरची भाजी आहे आणि चपाती.
बैंगन, शिमला मिर्च.
चला या तुम्ही पण खायला. मामा यांना पण बोलवा, या जेवायला.
हा या.
ओके, चला आता नाश्ता करतो आणि मग पुढची डिटेल सांगतो.
Okay, thank you.
पप्पा बघा, पप्पा फायर आहे, हसतायत. मित्रांनो, तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे. जे काम होतं ना त्या सिमेंटच्या छावण्या होत्या त्या आम्ही तीन घेऊन गेलो. नाश्ता वगैरे केला, न्याहारी केली सकाळची आणि मी चाललोय. मामा वगैरे आता काम करतात प्लास्टरचं. ठीक आहे, फाडी म्हणजे एक एक लेअर चढवतात फाडीचं आणि पप्पा चिवे कापतात आहे, म्हणजे तोडतात आहेत. आणि आई गेले इथे पर्यावर कपडे धुवायला गेले आणि मला काम सांगितलं काय, ते चिवे बांधण्यासाठी सूम लागतो, सूम किंवा दोरी बोलू शकता किंवा त्याला काहीतरी एक नाव होतं गावठी, ते काहीतरी बोलत होतं, आता मी विसरलो. हा, तर मला सूम न्यायचं आहे. सुंब जो आपल्या कात्यासारखा असतो बांधण्यासाठी, ती रशी न्यायची आहे, तर ती आणायला मी चाललो आता दुकानामध्ये. ठीक आहे, तर मला आता आमच्या इथला जो मी लहानपणी आजीच्या इथं आजीबरोबर जायचो त्या ब्रिजवरून, तो ब्रिज दाखवतो, ब्रिज लय भारी येतो. ठीक आहे, आता पावसाळ्यामुळे आम्हाला रस्ता नाही ना वरती, वरपर्यंत गाडी नाही येत आमची, त्यामुळे असं इथूनच जावं लागतं पाखाडीने. आणि तो तिकडं एक रस्ता होता मागच्या वेळेस, उन्हाळ्यामध्ये तो चालू होतो, कारण आता लोकांनी बघा भातं लावलेत, शेती वगैरे लावलेत ना, त्यामुळे असे बांध आहेत. तर हे बांध तोडून गाडी जायची. मग आता सगळ्यांची शेती आहे, त्यामुळे हे बांध घातलेत, त्यामुळे आपल्याला जायला भेटत नाही. ठीक आहे. आणि मी तुम्हाला दाखवलं ना ते पारा, त्याचं पाणी येतं इथून खालती येतं, इकडून तिकडून वरतून येतं असं खालती. ठीक आहे. आणि इकडून जातं डायरेक्ट नदीला. संगमेश्वरची नदी आहे ना, तिला मिक्स होतं शास्त्री नदी. आपलं शास्त्री नाही, संगमेश्वर मधली नदी आहे ती. शास्त्री नदी त्या साईडला अपोजिटला आली. ठीक आहे. आता मी जातो आपल्या गाडीवरून, जे काही आहे सामान ते घेऊन येतो. ठीक आहे. आणि रात्री मच्छर लय जाते, मच्छर अगरबत्ती पण आणायची आपल्याला. तर चला आता जाऊया इथून, तुम्हाला तो ब्रिज दाखवतो. चला तर मित्रांनो, आपण निघालेलो आहे. पण मित्रांनो खरं गोष्ट सांगू, मी एक म्हणजे एक टाइम असा होता तेव्हा मी लहानपणी आजी आणि मी, माझा दादा, माझी भावंड यांच्यासोबत मी या रस्त्याने ना चालत जायचो. आणि आता मी माझ्या स्वतःच्या गाडीने जातोय ना, त्यामुळे एवढं भारी वाटतंय ना, खतरनाक. म्हणजे आपल्या गावामध्ये जी हुशारी असते ना ती कोणत्याच गावात नसते. म्हणजे तुम्ही कुठल्याही गावामध्ये जा, परंतु आपला गाव तो आपला गाव असतो. हा, आपल्या गावामध्ये जी तुम्ही हुशारी मारता ना ती इतर गावामध्ये तुम्ही मारूच शकत नाही. म्हणजे अशी आपल्या स्वतःच्या गावाची खासियत असते. आणि मला लय बरं वाटतंय की मी ह्या रस्त्याने चालत जायचो, बघू शकता. आणि ह्या रस्त्याने मी आता, काश माझी आजी असती तर लय, म्हणजे मी तिला खूप मिस करतोय, परंतु ती पाहिजे होती. ठीक आहे, आता आपण जाऊया त्या ब्रिजवरून ज्या ब्रिजवरून मला ती घेऊन जायची. ठीक आहे. आता इथे एक माजी आहे. मावशी काय बोलतेस? हा बरी आहेस? ओके चल. गुरांना इथे हे करायला आलंय, गाई आहे सॉरी. ओके, तर अशी खासियत असते. हा, आता ती आजी माझ्या न ओळखीची, तरी पण अशी कोकणामध्ये मजा असते. म्हणजे तुम्हाला माणसं अशी भेटतील ना, मदत करणारी, कधी फसवणारी नाही. हा, काय असतात परंतु काही चांगली माणसं पण असतात. जसं तुम्ही त्यांच्याशी वागाल ना त्या पद्धतीने तुम्हाला ते ट्रीट करतील. ठीक आहे. तर आमच्या या साईडची नदी बघू शकता आणि ते पाणी आमचं पाऱ्याचं ह्या नदीला पण भेटतं. ठीक आहे, तर आता आपण जाऊया त्या ब्रिज वरून. तर चला जाऊया पुढे, दाखवतो ब्रिज. तर मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आहे. बघू शकता इथं गाडी पार्किंग केलंय आणि इथं एक बोर्ड आहे, श्री स्वामी समर्थ मठ बोरसूत पांगलवाडी, सर्व स्वामी भक्तांचे हार्दिक स्वागत. मठाकडे जाण्याचा मार्ग, या साईडला मठ आहे स्वामींचा. ठीक आहे, इथं गाडी पार्क केले कारण हा जो इथं समोर ब्रिज आहे, ठीक आहे, तर त्या ब्रिजवरून गाडी जाते की नाही हे मला माहिती नाही, कारण त्या साईडला आपण गाडी घेऊन कधी गेलोय नाही. ठीक आहे, फर्स्ट टाइम इकडे आलोय, म्हणजे लहानपणी आलोय परंतु गाडी घेऊन फर्स्ट टाइम आलोय. ठीक आहे, त्यामुळे इकडे लावले. गाडी गेली असती परंतु तिकडे वाटतं रस्ता आहे की नाही काय माहिती, परत गाडी फिरायला प्रॉब्लेम होईल. ठीक आहे, तर ह्या रस्त्यावरून मी आणि माझी आजी आम्ही दोघं जायचो आणि हा ब्रिजवर मी लय घाबरायचो. आता हा पूर्ण लोखंडी बनवलाय. पहिले होता ना इथं अशा सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या अशा शीट होत्या, त्यामुळे असं भयानक वाटायचं ना की मी जाताना मला हवा टाईट व्हायची, असं लय घाबरायचो, असा असा पकडून जायचो लहानपणी असा असा.
आणि माझी आजी होती तेव्हा लय बरं वाटायचं यार, लय म्हणजे लय. पण आजीला लय मिस करतो. आणि व्ह्यू बघा कसला भारी आहे ना, पाणी बघा चारी बाजू एकदम शुद्ध पाणी. ओके, आणि माउंट सीन बघा तुम्ही, व्ह्यू बघा, व्ह्यू कडक व्ह्यू ना हा. आणि माझा जो हाल आहे ना, मी मेस्त्रींसोबत काम करतो ना मामा बरोबर, त्यामुळे माझ्या कपड्यांचा हाल बघा, माझे आउटफिट बघा, एक नंबर असा कामगार वाटतोय कामगार. आणि व्ह्यू बघा तुम्ही नदीचा. आणि हे पाणी आहे ना ते संगमेश्वरला जाऊन त्या नदीमध्ये मिक्स होतं. ठीक आहे, आता या दिशेने आपण चाललोय दुकानामध्ये. ठीक आहे, बघा असा व्ह्यू आहे नदीचा आणि या ब्रिजचा. बाईक नसती गेली मित्रांनो, इथं अडकायला झालं असतं, परत मला युटर्न मारून रिव्हर्स न्यावी लागली असती. बरं झालं शानपणा केला ना, गाडी तिथं ठेवली. ठीक आहे, आता इकडे दुकान आहे, त्या दुकानामध्ये जाऊया आणि आपल्याला सामान जे लागणार आहे घरासाठी ते घेऊया. ठीक आहे, असं इकडून हा आहे व्ह्यू बघू शकता. ओके चलो. तर गायज अशी जुनी घरं मस्त वाटतात ना बघा कोकणातली, हा पूर्ण चिऱ्याची. ठीक आहे, तर हे दुकान आहे इथे समोर. तर या दुकानातून आपण घरासाठी लागणारं काय छोटं मोठं तेल पाणी काय कांदे बटाटे सर्व इकडून घेऊन यायचो मी आणि आजी. ठीक आहे, बिचारी एवढी एकटी चालत यायची. आणि इथे वाटतं स्टॉप आहे. ठीक आहे, हे हा रस्ता वाटतं वाशीत जातो. ठीक आहे, तर हे मेन स्टॉप आहे. तर आता आपल्याला जसं आलो आहे इथून तो ब्रिज क्रॉस करून तिकडे जायचं आहे. ठीक आहे, तर चला जाऊया दुकानामध्ये आणि सामान घेऊया. ओके चलो जाते हैं और सामान लेते हैं. हे वाला दुकान आहे. ठीक आहे, तर इथं आपल्याला लागणारे जे साहित्य आहे ते भेटेल. चला तर गाईज भेटलेलं आहे आपल्याला सूम आणि मच्छर अगरबत्ती घेऊया आणि प्लस मुंग्यांची पावडर आहे काय, मुंग्यांची पावडर पण घेऊन जाऊया इथून. ठीक आहे, नाही तर रात्री परत प्रॉब्लेम होईल, तर त्यासाठी. ठीक आहे, हे दोन मच्छर अगरबत्ती आणि आपल्याला सूम घ्यायचं आहे, रश्शी आणि हे. चलो लेते हैं. हा मोजू काय इथे, हे का मोजा एक एक करून,
ठीक आहे, 1 2
हे एक अशी सोडा. हा
3 4 5
असं ना, बघू आता 8 आहेत या. आता ह्या घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या घरी. मी जसं कामगार दिसतोय. चला दिसतोय. चला हे ते किती झाले ते सर्व? 120.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हे घ्या. आणि ते टँक कसं आहे? 30 रुपये. टँक द्या एक. एक टँक घेऊन जातो का तर थोडा एनर्जी येईल आपल्याला आणि मामा पण जरा मस्त की काम करेल त्यासाठी. ठीक आहे, एक टँकची पुडी नेऊया आणि बनवूया. काय आपलं झालंय सामान, सूम वगैरे घेतलंय, मच्छर अगरबत्ती, परत मुंग्यांची पावडर वगैरे घेतलंय. आता इथून आपल्याला परत त्या दिशेने जायचं आहे. आणि इकडचा व्ह्यू बघा कसलं भारी वाटतंय ना, हिरवं हिरवा. हा असा व्ह्यू. ठीक आहे, आता ज्या दिशेने आपण आलोय त्या दिशेने आपल्याला रवाना व्हायचं आहे. चलो रे भाई, मिस्त्री मामांसाठी हे सूम घेतलेत बांधण्यासाठी. ठीक आहे, 8 घेतलेत, 6-7 बोलले होते परंतु मी 8 घेतलेत, एक्स्ट्रा असू दे, तेवढाच आपल्याला फायदा आहे. ठीक आहे, तर मी जातो इथून डायरेक्ट. पुढचा सीन तुम्हाला गाडीवरचा दिसेल. ठीक आहे, व्हिडिओ वाढवत नाही, लांब करत नाही. चला मित्रांनो, मित्रांनो, मित्रांनो,
अबे साले,
मैं पागल हूँ.
आपण घेतलेलं आहे सामान, गाडीवर लावलेलं बघू शकता. इथं रस्स्या टाकलेत, सुम लावलेत. हा गाडीला कामगार गाडी बनवले मी.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
कामगार गाडी. तर चला इथून जाऊया आता घरी पटापट. आपलं राहिलेलं काम आहे ते आपल्याला करायचं आहे. चला, या गाई म्हशी आल्या इकडून. या बघा, आता एक आता मोबाईल पकडू का हँडल करू? ओके चलो, इधर रुकना पडेगा. तू एक आजी येते चालत, तिला बघू बोलून. अरे आमचीच निघाली ना. हा ही बघा, आता हिला गाडीवर घेऊन जाऊ आपण.
Relax and take notes while I take tokes of the marijuana.
कुठे गेली होतीस गे? चल मग, चल आता, चल पटकन बस गाडीवर, आपण जाऊया
कुणीकडे जातोस आहे?
घरी. हे सूम आणायला गेलेलो, तिकडून आणले.
कुठं नाही? तिकडनं कुठं नाही?
ह्या ब्रिजच्या पुढं काय गावाचं नाव?
बोरसूत.
बोरसुदातून आणले. ठीक आहे, चल बस. आता हिला घेऊन जातो, जरा कॅमेरा ऑफ करतो मित्रांनो, कारण आईला बसू दे. हा चला, थांब सांगतो. तर मित्रांनो, आहे बघू शकता बसले गाडीवर.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
कसं वाटतंय तुला सांग, कसं बरं वाटतंय का काय?
वाटतंय रे बाबा, मला घरात उतरशील तर.
आवाज टाईट झाले, घाबरते नुसती गाडीवर बसाय. आमची आजी असती तर बसली असती?
नाही.
मग आजी बोलली असती जा तू, मी नाही येत. चालत आली असती पण नसती बसली.
हा.
पण चला मित्रांनो, रिस्की काम करू. एक हातात मोबाईल, एक हातात गाडी चालवतोय आणि आजी पाठी बसले. तर चला जाऊया घरच्या दिशेने. आलेलो मित्रांनो सुरक्षित. आई येते पाठून, हे बघा पाठून येते. आता आपण जाऊ वरती आणि मिस्त्री मम्माना देऊया. ठीक आहे, चला रे चला. दमलो, कामगार वाटतं, कामगार असं कपडे झालेत माझे. ठीक आहे, चलो.
उठ
ए ए पाव झाला रे, आई घाबरली.
उठ.
चला रे, भागो भागो, कपडे काढा. चलो, हे ठेवूया इथं रश्शा. पूर्ण घराचा बेहाल. ओके चला. मित्रांनो अशा पद्धतीने दोन्ही रूमसाठी वरती कडाप्पे टाकले. हे बघा, हे बघा, इथे वरती कडाप्पा टाकलाय, इथे टाकलाय आणि इथून इकडे टाकायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला जे हे कडाप्पे आहे ना ते कटिंग करतायत. ठीक आहे. आणि आमची बारकी बाय आले इथे, बघू शकता. बारकी बाय हे कोण? ए हाय, ये का हाय. हे बाबा बघ, बाबा हे ए बघते बघा, आमची बारकी बाय आले. हाय कर, असं कर, हाय. हाय कसं कर? ओके, बारकी बाय आले आणि दादा पण आलाय. इथं कटिंगचं काम चालू आहे. हो. दादा, ते दादा हाय करा, हाय. दादाने लुंगी घातले, लुंगी.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
आवाज नसेल येत. तर काम चालू आहे. हे आमचा मोठा दादा आहे संदीप मोहिते आणि मामा इथं कटिंग करतोय. ठीक आहे, आता हे कडाप्पे घेऊन आतमध्ये जाऊया, चला. पद्धतीने कटिंग झालेली आहे, बघू शकता. ठीक आहे, हे कडाप्पे कट झालेत. आणि हा माझा मोठा भाऊ आहे. दादा काय बोलशील, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, काम करायला मजा वाटते.
चांगलं वाटतंय. बघू शकता, काम करायला मजा वाटते. आणि मी आहे बारका आहे आणि हा मोठा आहे, पण आमच्या दोघांच्या जमीन आसमानचा फरक आहे. हा मामा, मामा बघू शकताय, मामा इकडे आहेत कामामध्ये बिझी.
कामामध्ये बिझी.
तर चला आपण आता कडाप्पे लावूया. ठीक आहे, चलो.
मित्रांनो, अशा पद्धतीने मग एकदा मामाने मस्तपैकी काम आणि ब्रोने मस्तपैकी काम केलं. या दमलेला म्हणजे केलं, या दमलेला म्हणजे हालत बघा कशी झाली. मामा पण तिकडे वरती चढू चढू एकदम म्हणजे भिंती अशी कोडी फाडी लावले. ही थप्पी फाडी होती, परंतु आपल्याला फाडी कमी पडेल त्यासाठी कोडी फाडी लावतोय. हे बघा, अशा पद्धतीने 3 थर लावले. आम्हाला वाटलं पहिले असं एक एक लेअर लावतोय, पण मामाने डोकं चालवलं, डायरेक्ट एक एक थर असा रचत येतोय डायरेक्ट पत्र्यापर्यंत. ठीक आहे. आणि आई बाप्पांची तिकडं बाहेर काय बोलतो बघ बघ चालू आहे जुगलबंदी.
जुगलबंदी जुगलबंदी चालले.
हा, ते मच्छर येते त्यासाठी हे मॉस्किटो जाली लावतायत दोघं बाहेर.
हॉस्पिटलला.
हा, हे बघा यांची इकडं जुगलबंदी चालू आहे दोघांची. ही आणि आमची बारकी आले इकडं. बाय बाय, हाय कर, हाय. ठीक आहे, आता चला मदत करायची. आणि हे लेंटर वगैरे टाकलेले आहेत. चला आता मामाला मदत करूया. ठीक आहे, भेटतो थोड्या वेळात.
4 hours later.
मित्रांनो, अशा पद्धतीने आजचं जे काम होतं ते झालेलं आहे. पूर्ण हालत बेकार झाले, बघू शकता. अशा पद्धतीने हा वाला अँगल आहे तो पूर्ण कंप्लीट केलेला आहे. अर्धी पाडी चढवले, ही भिंत अर्धी, ही भिंत अर्धी केले. ठीक आहे, ओके. आणि या साईडला ही वाली जी भिंत आहे ती ही कंप्लीट केले. ठीक आहे. आणि बघू शकता आता सर्व झोपण्याची तयारी चालली. हा, मामा वगैरे इकडे आहेत.
आम्ही इथे झोपले आहोत.
मामा बघू शकता, ब्रो बघू शकता दमलेत. म्हणजे मामाची तर पूर्ण हालत बँड, आमच्या दोघांची एवढी बँड हालत झाली होती की विचारू नका.
नुसतं
त्याच्यापेक्षा जास्त मामाची हालत बेकार झाली. हा एक्सपिरियन्स सांगा कसं वाटलं?
आम्ही सांगतो असं की आम्ही जो माल बनवलेला होता तो सपल्या सपतच नव्हता.
हा हो, माल एवढा बनवलं का आता वाटलं की एक गमेला, दोन गमेला, तीन गमेला, असं करून करून माल संपतच नव्हता, असा सीन होता. परंतु मस्त की मामाने काम केलंय. आता बाकीचं काम आहे ते आपण उद्या करणार आहोत. ठीक आहे. आणि आमची बाय इकडं आहे, बाय ती सतवते. ओके, तर मामा भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे. जर व्हिडिओ आजची आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट. ओय ओय दादा, ओके.
सबस्क्राईब करना तो मत बोलो.
तर नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, बोम.